नमस्कार, मी डॉक्टर Avinash Bhosale आपले स्वागत करीत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. उन्हाळा उन्हाळा म्हटला म्हणजे सुट्ट्या, मुलांसाठी मजा मस्ती, आमरस, आईस्क्रीम यांची रेलचेल. थोडक्यात त्यांच्यासाठी हा आनंदाचा एक उत्सवच असतो म्हणा की. परंतु ह्याच वेळेस पालकांना सतावते ती त्यांच्या आरोग्याची समस्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये उष्णतेशी निगडीत असलेल्या मुलांमध्ये उद्भवणाऱ्या विविध समस्यांबद्दल आपण बोलणार आहोत. दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणावीस या काळामध्ये क्लायमेट चेंज आणि नॅशनल प्रोग्राम रिपोर्ट या प्रोग्रामच्या रिपोर्टिंगनुसार जवळजवळ पावणे चार हजार लोकांना भारतामध्ये आपला जीव गमवावा लागलेला आहे. हे मृत्यू प्रामुख्याने मार्च ते जुलै ह्या काळामध्ये हीट वेव्हच्या काळामध्ये आढळतात. साधारणतः हवेतील तापमान जेव्हा पंचेचाळीस डिग्री किंवा त्याच्यापेक्षा वर जाते तर त्याला आपण हीट वेव्ह असे संबोधत असतो आणि हेच तापमान जेव्हा सत्तेचाळीस डिग्री किंवा त्यापेक्षा अधिक जाते तेव्हा त्याला तीव्र स्वरूपाची हीट वेव्ह असे म्हटले जाते. हीट रिलेटेड आजाराचं जे रिपोर्टिंग भारतामध्ये होतं त्यामध्ये एक दिवसाच्या बाळापासून ते अठरा वर्षापर्यंतच्या मुलांची संख्या जवळजवळ ही पन्नास टक्के इतकी आहे. त्यामुळेच हा त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा एक आरोग्याचा विषय असा ठरत असतो. तर यामागची कारणं काय, तर हे असं आपण थोडक्यात समजून घेऊया. थर्मोरेग्युलेशन नावाच्या नावाच्या एका प्रणालीने आपल्या मेंदूतील हायपोथॅलॅमस सेंटर हे शरीरातील तापमान परफेक्ट पॉइंटला मेंटेन करत असतं. परंतु विविध कारणांमुळे जेव्हा याचा नियंत्रण किंवा याचा बॅलन्स बिघडतो त्यावेळेस मात्र ह्या वेगवेगळ्या समस्या उद्भवू शकतात. लहान मुलांच्या बाबतीत हे उद्भवण्याची शक्यता जरा जास्तच ठरते. का बरं असं? कारण मुलांचा बॉडी सरफेस एरिया हा त्यांच्या वजनाच्या हिशोबाने जास्त असतो, तसेच त्यांना उशिरा घाम येतो, त्यानंतर तहानही सुद्धा जी असते ती उशिरा लागते किंवा त्यांना तहान तहान जे असतं त्याची भान राहत नसतं, ते खेळामध्ये इतके गुंग असतात. तसेच हवामानात होणाऱ्या बदलाला जुळून घेण्यासाठी त्यांना वेळ लागत असतो. अशा विविध कारणांमुळे मुलांमध्ये उष्णतेच्या आजारांची संख्या जी असते ती बऱ्याच प्रमाण प्रमाणामध्ये लक्षवेधी अशी ठरत असते. आपण थोडक्यात जाणून घेऊया उष्णतेमुळे उद्भवणाऱ्या मुलांमधील विविध आरोग्य समस्या. पहिली, हीट रॅश किंवा मलेरिया किंवा याला आपण घामोळ्या असेही म्हणत असतो. यामध्ये होतं काय, त्वचेवरील ज्या स्वे स्वेट ग्रंथी असतात त्यातल्या ग्लँड्स ह्या चोकअप होत असतात आणि त्यामुळे अंगावरती लालसर पुरळ येते आणि त्याला खाज सुटत असते. यामुळे मुलांमध्ये ही कॉमन आढळणारी अशी आरोग्य समस्या आहे. हे कसे टाळता येऊ शकते? उन्हात जाणे टाळणे, दिवसातून किमान दोन वेळेस तरी आंघोळ करणे, सैल एक पदरी कॉटनचे कपडे घालणे आणि मुलांना वारंवार पाणी पिण्याची आठवण करून देत राहणे या याद्वारे आपण ह्या आजारापासून मुलांना दूर ठेवू शकतो.
तसेच जर हा आजार उद्भवल्यास क्रीम, लोशन किंवा ऑइंटमेंट वापरणे टाळावे, कारण त्यामुळे हे अधिक तीव्र स्वरूपाचे होऊ शकते. डस्टिंग पावडरचा वापर केल्यास याला लवकर आटोक्यात आणता येऊ शकते आणि जर खास तीव्र स्वरूपात असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे काही औषधही तोंडाद्वारे सुद्धा घ्यावी लागू शकतात. आता आपण वळूया दुसऱ्या आजाराकडे, ज्याला आम्ही डिहायड्रेशन फीवर म्हणतो. हा प्रामुख्याने एका दिवसाच्या बाळापासून ते सहा महिन्याच्या बाळापर्यंत कॉमनली आढळणारा असा आजार असतो. यामध्ये होतं काय, ही मुलं फक्त आईच्या दुधावरती असतात. उन्हाळ्यात उन्हाळ्यात उष्णतेमुळे आणि काही कारणांमुळे जर आईला दूध कमी येत असेल किंवा काही दूध पाजण्याच्या विविध समस्या असतील किंवा बाळ कमी वजनाचं किंवा एन I C U मध्ये राहिलेलं असेल, अशा वेळेस दूध पा पिण्याची प्रक्रिया ज्या त्यात काही अडथळे येऊ शकतात. परिणामी मूल जे आहे ते दूध कमी पितं आणि उष्णतेमुळे शरीरातनं जो असतो पाण्याचा निचरा जो असतो तो वेगाने होत असतो. अशामुळे शरीरातील पाण्याचं प्रमाण झपाट्याने कमी होतं, वजन कमी होतं, तोंड कोरडं पडतं आणि अशा वेळेस बाळाचं जे टाळू असतं हे सुद्धा आत जातं आणि अंगात ताप सुद्धा भरत असतो. तसेच लघवीचे प्रमाण हे कमी होते. लघवी जी आहे ती अधिक जास्त पिवळ्या रंगाची अशी होत असते आणि बाळ सुस्त होत असतं. वेळेत उपचार न मिळाल्यास शरीरातील सोडियमची मात्रा जी असते ती जास्त प्रमाणात वाढते आणि बाळाला जे आहे झटके सुद्धा येऊ शकतात. अशा वेळेस तातडीने बालरोगतज्ञांचा सल्ला घेणं आणि गरज पडल्यास I C U मध्ये ऍडमिट करून बाळाला सलाईनद्वारे शरीरातील पाण्याची पातळी वाढवण्याची सुद्धा आवश्यकता भासू शकते. हे आपण कसे टाळू शकतो? तर दोन तासानंतर आईचे दूध बाळाला पाजावे. दूध पुरेशा प्रमाणात जाते आहे का याची खात्री करून घेणे आवश्यक ठरते. बाळाचे वजन नियमित वाढते आहे का यावर सुद्धा लक्ष ठेवावे. लघवीचे प्रमाण पुरेसे आहे का हे याची सुद्धा खात्री करून घेणे आवश्यक ठरते. दिवसभरातनं सहा ते आठ वेळेस लघवी व्हायला हवी. लघवीचा कलर साधारणतः पाण्यासारखा किंवा हलका पिवळसर पणा असावा, ती अधिक गडद असू नये किंवा त्याचा उग्र वास या येऊ नये. या पद्धतीने जर आपण लक्ष ठेवल्यास हा डिहायड्रेशन फीवर मुलांमध्ये सहज आपल्याला टाळता येऊ शकतो. नवजात शिशूंमध्ये तापाची इतर सुद्धा कारणे असू शकतात, जसं ज शरीरात जंतू संसर्ग असणे. त्यामुळे बाळातल्या बाळांमधील कुठल्याही तापाच्या कारणाकडे दुर्लक्ष करू नये व आपल्या बालरोगतज्ञांचा सल्ला वेळेत घ्यावा. हीट क्रॅम्प्स साधारणतः पौगंडावस्थेतील मुलांची जे खेळाडू आहेत यामध्ये आढळणारा, तसेच स्विमिंगकडे जाणारी जी मुलं असतात त्यामध्ये आढळणारा हा एक आजार असतो किंवा आरोग्य समस्या असते. यामध्ये जे मसल्स असतात ते स्पाझममध्ये जातात आणि त्यामुळे मुलांमध्ये जे आहे वेदना ह्या तीव्र स्वरूपामध्ये अशा वेळेस जाणवू शकतात. यासाठी केवळ मसाज किंवा स्ट्रेचिंग करून भागत नाहीत, तर मुलांना त्वरित उष्ण वातावरणातनं थंड वातावरणात शिफ्ट करणे, पुरेशा प्रमाणामध्ये ओ आर एस किंवा electrolyte rich O R S solution त्यांना देणे हे आवश्यक ठरत असते.
हीट सिन्कोप, उष्ण वातावरणात बराच वेळ उभे राहिल्याने ब्लड प्रेशर कमी होणे आणि त्यामुळे चक्कर येणे, भोवळ येणे, काही वेळ शुद्ध हरपणे, डोके गरगरणे, नंतर थकवा येणे, मळमळणे अशी लक्षणे सुद्धा मुलांमध्ये जाणवू शकतात. यानंतर आपण वळूया दोन गंभीर अशा आरोग्य समस्यांकडे ज्या उष्णतेशी निगडीत आहेत. एक म्हणजे हीट एक्झॉशन आणि दुसरं म्हणजे हीट स्ट्रोक. हीट एक्झॉशन यामध्ये शरीरातील तापमान हे झपाट्याने वाढते, परंतु ते कोर टेम्परेचर एकशे पाच डिग्री फॅरेनहाइट म्हणजेच चाळीस पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस इतके असते. यामुळे शरीरात प्रचंड प्रमाणात घाम आल्याने शरीर गार पडते, शिथिल होते, त्वचा लालसर होते, खूप थकवा येतो आणि मळमळ सुद्धा होत असते. अशा वेळेस मुलांना त्वरित थंड वा-, वातावरणामध्ये शिफ्ट करणे आवश्यक ठरते. मुलांच्या प्रायव्हसीचा सन्मान करून अंगावरील कपडे सैल करणे, खूप सारे पाणी पाजणे, ओ आर एस किंवा इलेक्ट्रोलाइट रिच लिक्विड जे आहे ते देणे आवश्यक ठरते. थंड पाण्याने सुद्धा आंघोळ अशा वेळेस घालणे मुलांसाठी उपयुक्त ठरू शकते. हीट एक्झॉशन वरती जर वेळेत उपचार नाही मिळाले तर रुग्णाची तब्येत जी असते ती झपाट्याने खालावून ती हीट स्ट्रोकमध्ये रूपांतरित होऊ शकते. हीट स्ट्रोक उष्णतेशी निगडीत असलेला मुलांमधील सगळ्यात गंभीर असा हा आजार आहे. यामध्ये शरीराचे तापमान सुरुवातीला झपाट्याने वाढते आणि ते एकशे पाच डिग्री फॅरेनहाइट्स म्हणजेच चाळीस पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस याला ओलांडून पुढे जात असते. या स्थितीमध्ये शरीराचे थर्मोरेग्युलेशन म्हणजेच तापमान स्थिर ठेवण्याची यंत्रणा ही पूर्णपणे निकामी ठरते आणि रुग्णाची तब्येत जी असते ती झपाट्याने खालावते. अंग गार पडणे, बीपी कमी होणे, बॅलन्स जाणे, मळमळणे, उलट्या होणे, तसेच काही क-, काही क-, परिस्थितीमध्ये कोमामध्ये सुद्धा रुग्ण हा जाऊ शकत असतो. याला वेळेत उपचार मिळणे खूप आवश्यक असते. अदरवाईज यामध्ये वैद्यकीय गुंतागुंत जसे की लिव्हर, किडनी फेल होणे, रक्तामध्ये, अ, गुठळ्या तयार होणे अशा प्रकारचे विविध समस्या तयार होऊन, अ, विविध अवयव निकामी होण्याची सुद्धा यामध्ये, अ, कंडिशन उद्भवत असते. याला त्वरित वैद्यकीय मदतीची आवश्यक असते आणि, अ, अशा वेळेस रुग्णाला इमर्जन्सी वॉर्डमध्ये सुद्धा ॲडमिट करणे आवश्यक ठरत. तापाची इतर सुद्धा मुलांमध्ये कारणं असू शकतात, जसे काही मेंदू ज्वर. त्यामुळे मुलांमधील तापाच्या कुठल्याही कारणाकडे पालकांनी दुर्लक्ष करू नये व स्वतः घरी औषधी घेण्याचे आहे ते पूर्णपणे टाळायला हवे. Prevention is better than cure म्हणजेच उपचारापेक्षा प्रतिबंध हा कधीही बरा असतो. जसं आपण आता मुलांच्या उष्णतेविषयी विविध आरोग्य समस्यांची आपण आता उहापोह केलाच, परंतु काही सोप्या अशा, अ, स्ट्रॅटेजीज आहेत ज्या वापरून आपण मुलांमध्ये या गोष्टी सहज टाळू शकतो. पहिले, भारतीय हवामान खात्याप्रमाणे वेळोवेळी जारी केलेल्या सगळ्या सूचनांचे आपण काटेकोर पालन करणे आवश्यक ठरत असते. दुसरे, उन्हामध्ये काही काम असल्याशिवाय जाणे हे पूर्णपणे टाळायला हवे. विशेषतः बारा ते तीन हा जो पीक हीट पॉइंट असतो त्या काळामध्ये आपण जाणे टाळायला हवे. बाहेर जाताना कॅप, रूम कॅप घालणे, रुमाल घालणे, नंतर गॉगल्स, सनस्क्रीन लावणे या गोष्टींचा अवलंब केला पाहिजे. मुलांमध्ये विशेषतः तहान लागली नसली तरी वारंवार पाणी पिणे हे आवश्यक ठरत असते. दिवसातून किमान दोनदा तरी थंड पाण्याने आंघोळ घालणे मुलांसाठी उपयुक्त ठरत असते. लिंबू पाणी, ओ आर एसचे पाणी, ताक, पन्ह ह्या पेयांचा वापर जितका जास्त केला तितका उपयुक्त ठरत असतं. Energy drinks, cold drinks, junk foods ह्या गोष्टींचा वापर जितका टाळता आला तितका उत्तम. तसेच आपण जेव्हा मुलांना बाहेर घेऊन जात असतो, विशेषतः फोर व्हीलरमध्ये, तर मुलांना आत ठेवून पार्किंगमध्ये गाडी काच लावून बाहेर जाणे जे आहे ते पूर्णपणे टाळायला हवे. हलक्या, फिक्या आणि सौम्य सौम्य रंगाचे आणि सच्छिद्र सुती कपडे घालणे उपयुक्त ठरू शकते. आशा करतो तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. या सोप्या टिप्स अँड ट्रिक्स वापरून आपण हा आपला उन्हाळ्यातील मुलांसाठीचा काळ जो आहे तो अधिक आनंददायी करू शकतो. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमचं channel share, like and subscribe करायला विसरू नका. आपला दिवस शुभ जावो. धन्यवाद.